आमच्या संस्थेतर्फे वर्षभरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. याच्यामध्ये हेतू एकच असतो की आमचे जे संघाचे सभासद आहेत ते एकत्रित यावे आणि सण समारंभ हे एकत्रितरित्या साजरे केले जावे. त्या दृष्टीने वर्षाच्या सुरुवातीपासून संक्रांतीला आमचा कार्यक्रम तिळगुळ समारंभ केला जातो. या कार्यक्रमामध्ये आम्ही ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करतो की जे आमच्या सभासद आहेत, वयाची 75 पूर्ण केली आहे, त्यांना औक्षण करून त्यांचा सन्मान केला जातो. मार्च महिन्यामध्ये महिला दिन साजरा केला जातो, परंतु ही कौटुंबिक आस्थापना असल्यामुळे केवळ महिलांसाठी कार्यक्रम न करता आम्ही तो सर्व सभासदांसाठी खुला करतो. जूनमध्ये 18 जूनला झाशीच्या राणीचा जो जन्मदिन पुण्यतिथी असते, तर ती बालगंधर्व रंगमंदिर चौकामध्ये आम्ही सर्वजण जमतो आणि राणीला पुष्पहार अर्पण करतो. त्याच जोडीला जुलै ऑगस्ट म्हणजे श्रावण महिन्यामध्ये श्रावणगीत हा मराठी गाण्यांचा कार्यक्रम सभासदांसाठी आयोजित केला जातो. सप्टेंबरमध्ये, सप्टेंबर ऑक्टोबर या दरम्यान आम्ही कोजागिरीचा कार्यक्रम साजरा करतो. हा कोजागिरीचा कार्यक्रम साजरा करमणुकीचा असतो आणि त्याच्या जोडीला जे शैक्षणिकरित्या आमच्या जे ज्ञातीतले विद्यार्थी आहेत ज्यांनी जास्तीत जास्त कौशल्य आणि प्रावीण्य मिळवलं आहे, तर अशा मुलांना आम्ही प्रावीण्याबद्दल शिष्यवृत्ती देतो. नंतर 19 नोव्हेंबर हा राणीचा जो जन्मदिन आहे हा विविध शाळांमध्ये आम्ही मुलींच्या शाळांमध्ये साजरा करतो. आजपर्यंत आम्ही नुमवी मुलींची शाळा, शिशुविहार कर्वे स्त्री शिक्षण संस्थेची शाळा, नंतर modern high school, Bhave school, Renuka Swaroop अशा विविध शाळांमध्ये ज्या प्रावीण्य मिळवतात अभ्यासेतर उपक्रमामध्ये अशा 3 मुलींना आम्ही पुरस्कार देतो. आणि आमचा जो शिखर संस्था आहे महासंघ, कऱ्हाडे ब्राह्मण महासंघ, त्याच्यामार्फत आम्ही ह्या शाळेतल्या मुलींना 100 राणीच्या चरित्राची पुस्तकं आणि राणीचा फोटो हा देतो. यावर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या नऱ्हे येथील विजन इंग्लिश मीडियम स्कूल ह्या शाळेमध्ये आम्ही हा कार्यक्रम केला. त्यावेळेला शाळेतल्या सुमारे 300 मुली उपस्थित होत्या आणि त्या मुलींना आम्ही स्वसंरक्षणाचे, आता सद्यस्थितीमध्ये जे आपल्याला समाजामध्ये दिसतंय की मुलींवरती वाईट प्रसंग ओढवले जातात, त्यातून मुलींचं संरक्षण त्यांना करता यावं या दृष्टीने आम्ही स्वसंरक्षणाची प्रात्यक्षिकं दाखवली आणि शाळेतल्या उपस्थित असलेल्या मुलांच्याच समोर, हे आवर्जून सांगायचं कारण असं आहे की मुलांसमोर म्हणजे मुलांनाही कळावं की आपण आपलं संरक्षण कसं करू शकतो आणि मुली पण कसं संरक्षण करू शकतात. तर त्यावेळेला आम्ही या साधारण 300 मुलींना प्रशिक्षण दिलं, स्वसंरक्षणाचं प्रशिक्षण दिलं. आणि मग परत आमचा कोजागिरीचा कार्यक्रम असतो. अशा रीतीने आम्ही वर्षभरामध्ये सुमारे 6 कार्यक्रम करत असतो. आता 19 मेला आम्ही वासंतिक कार्यक्रम साजरा करतोय आणि या कार्यक्रमामध्ये एक सामाजिक बांधिलकी या नात्याने कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या नऱ्हे इंग्लिश मीडियम स्कूलमधल्या एकल पालक असलेल्या विद्यार्थिनींना शैक्षणिक मदत आम्ही केलेली आहे. एकूण फीच्या 60% मदत आम्ही केली आहे 3 मुलींना. आणि या वर्षीपासून आम्ही अजून एक मुलगी आम्हाला त्याच शाळेतली मिळाली की जिला अत्यंत गरज आहे आणि पालक एक सिंगल पालकच आहे आणि त्यासाठी आम्ही त्यांना शैक्षणिक मदत, त्यांचं शिक्षण पूर्ण होईपर्यंत, ज्याला आपण शैक्षणिक दत्तक म्हणू, त्या दृष्टीने आम्ही करायचा विचार केलेला आहे आणि पूर्ण शिक्षण होईपर्यंत त्यांना शैक्षणिक मदत करणार आहोत. या वर्षी 19 मेला पुण्याई सभागृहामध्ये वासंतिक कार्यक्रम आम्ही करत आहोत आणि त्यावेळेला डोंबिवलीचे मोहक बुवा रायकर हे खरं म्हणजे गृहस्थ IT engineer आहेत, परंतु ते कीर्तन सेवा करतात आणि त्या दृष्टीने आम्ही मनुष्य जीवनात संपन्नता या विषयावर त्यांच्या कीर्तनाचं आयोजन केलेलं आहे. वयाची 75 पूर्ण केलेल्या, मध्यंतरी जो कोरोनाचा कालावधी होता त्यावेळेला आम्ही काही 2 वर्ष कार्यक्रम करू शकलो नाही, त्यामुळे 75ची जी लोकांची सन्मान करायचे राहिले तो बॅकलॉग आम्हाला भरून काढायचा आहे, म्हणून आम्ही आत्ताही काही 75 पूर्ण केलेल्या लोकांचा सन्मान करणार आहोत. आणि त्या दृष्टीने आमच्या ज्ञातीमध्ये काही अशी रत्न, मौलिक रत्न आहेत की ते सिनियर सिटीजन असतील किंवा ज्युनियरही असतील, परंतु ते विविध उपक्रमांमध्ये आपल्या कामाचा ठसा उमटवत असतात. तसे आमचे माजी अध्यक्ष अरविंद नवरे हे आणि आमचे एक सभासद आनंद हर्डीकर, तर हे वेदशास्त्रोत्तेजक सभेच्या कार्यकारिणीवरती डॉक्टर नवरे हे उपाध्यक्ष म्हणून निवडून आले आणि जे आनंद हर्डीकर आहेत ते सचिव आहेत, तर त्यांचाही सन्मान आम्ही या कार्यक्रमामध्ये करणार आहोत. कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या नऱ्हेच्या मुलींसाठीचे शैक्षणिक आम्ही मदत करणार आहोत, तर तेही याच कार्यक्रमामध्ये संस्थेच्या सचिवांकडे आम्ही प्रदान करणार आहोत.